आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
तेराव्याचा कार्यक्रम आटपून परतणाऱ्या महिलांना ट्रकने उडविले. एक ठार, दोन जखमी. चांदवड चौफुलीजवळ अपघात. लासलगाव येथून तेराव्याचा कार्यक्रम आटपून येथील मुंबई आग्रा महामार्गावरील पेट्रोल पंपाजवळील चौफुलीवर मालेगाव येथे घरी परतणाऱ्या पायी जाणाऱ्या तीन महिलांना एका ट्रकने उडवल्याने झालेल्या अपघातात एक महिलेचा मृत्यू झाला आहे, तर अन्य दोन जखमी झाल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड येथील पेट्रोल पंपाजवळ चौफुलीवर लासलगाव येथून तेराव्याचा कार्यक्रम आटपून चांदवड बसस्थानकाजवळून गुणमाला श्रीपाल पहाडे वय 65, सुशीला विलास पहाडे वय 60 व अनिता विनोद पहाडे वय 56, सर्व राहणार मालेगाव, या आपल्या घरी परत जात होत्या. याचवेळी ट्रकने क्रमांक MH 19 CY 9313 समोर चालणाऱ्या महिलांना पाठीमागून जोरदार धडक देत उडविले. त्यात गुणमाला श्रीपाल पहाडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोन जखमी झाल्या. याचवेळी या मार्गावरून जाणारे खासदार भास्कर भगरे यांनी आपले वाहन थांबवत घटनास्थळाची पाहणी केली व जखमींची विचारपूस करत त्यांना चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. तेथे प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी मालेगाव येथे पाठविण्यात आले आहे. सदर घटना चांदवड चौफुली येथील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.